तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी पॉलीहाऊसची उभारणी करत असताना आपण पाहतोय की राज्यामध्ये विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा या सर्व ठिकाणची भौगोलिक परिस्थिती ही एकसारखी नाही. आणि ही परिस्थिती ज्यावेळी एकसारखी नसते याचाच अर्थ पॉलीहाऊसची उभारणी करत असताना आपल्याला तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्यांची उभारणी करणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्याला पॉलीहाऊसमध्ये काही प्रकार आहेत आणि त्या प्रकारांनुसार त्या परिस्थितीनुसार उभारणी करणं गरजेचं आहे. एखाद्या शेतकऱ्याला राज्यामध्ये पॉलीहाऊसची उभारणी करायची असेल तर त्यामध्ये दोन प्रकार आहेत. पहिला जो प्रकार आहे त्याला आपण म्हणतो नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊस किंवा त्याला दुसरं नाव म्हटलं जातं ओपन व्हेंटिलेटेड पॉलीहाऊस किंवा काही शेतकरी त्याला नॅचरली व्हेंटिलेटेड पॉलीहाऊस असे संबोधतात. आणि यामधील दुसरा जो प्रकार आहे तो आहे वातावरण नियंत्रित पॉलीहाऊस की ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊस. म्हणजेच काय, तर महाराष्ट्रामध्ये एखाद्या शेतकऱ्याला पॉलीहाऊसमधील शेती करायची असेल व त्याला शासनाचे अनुदानही पाहिजे असेल तर नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊस म्हणजेच ओपन व्हेंटिलेटेड पॉलीहाऊस आणि दुसरा जो आपला प्रकार आहे वातावरण नियंत्रित पॉलीहाऊस किंवा क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊस या दोन प्रकारांपैकी कुठल्याही एका प्रकारची किंवा दोन्ही प्रकारची तो उभारणी करू शकतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊस करायचं असेल तर त्याची उंची किती ठेवली पाहिजे बरं? तर एखाद्या शेतकऱ्याला विदर्भ किंवा खानदेश, विदर्भ किंवा खानदेश या दोन विभागामध्ये जर का ओपन व्हेंटिलेटर किंवा नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊसची उभारणी करायची असेल तर त्याची उंची असली पाहिजे साडेसहा मीटर. आणि हेच पॉलीहाऊस म्हणजे कुठलं नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊस जर का इतर विभागामध्ये जसं कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी जर का उभारणी करायची असेल तर त्याची उंची असते सहा मीटर. आपण जर दुसरा प्रकार बघितला वातावरण नियंत्रित पॉलीहाऊस किंवा क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊस. आता या क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊसची किंवा वातावरण नियंत्रित पॉलीहाऊसची जर का उभारणी आपल्याला राज्याच्या कोणत्याही भागामध्ये म्हणजे विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या कोणत्याही भागामध्ये जर का करायची असेल तर त्याची उंची आपल्याला ही साडेचार मीटरच ठेवावी लागते. म्हणजेच हे दोन्ही पॉलीहाऊस या दोन्ही उंचीच्या मॉडेलनुसार आपण राज्यभरामध्ये कुठेही करू शकतो आणि तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्याच्यामध्ये आपण वातावरण नियंत्रित शेती ही चांगल्या प्रकारे करू शकतो.